सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या 2026 सार्वत्रिक निवडणुकीदरम्यान प्रभाग क्रमांक 10 अ अनुसूचित जाती प्रवर्गामधून शिवशाहू विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अजित अशोक भोरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल करून निवडणूक लढवली होती. या निवडणूक प्रक्रियेत त्यांनी प्रतिस्पर्धी भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार तसंच सध्याचे नवनिर्वाचित नगरसेवक रवी रजपुते यांच्या जात प्रमाणपत्रावर गंभीर आक्षेप घेतले. रवी रजपुते हे दलित नसून OBC मुस्लिम असल्याचा आरोप अजित भोरे यांनी केलाय. अजित भोरे यांनी निवडणूक छाननी प्रक्रियेदरम्यान निवडणूक अधिकाऱ्यांकडे लेखी आणि तोंडी स्वरूपात अनेक वेळा हरकती सादर केल्या. मात्र या हरकतींकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात आलं आणि रवी रजपुते यांचा उमेदवारी अर्ज वैध ठरवण्यात आला, असा आरोप त्यांनी केलाय. हा निर्णय नियमबाह्य आणि अन्यायकारक असल्याचा दावा करत अजित भोरे यांनी या प्रकरणी माननीय न्यायालयात दाद मागितली आहे. या प्रकरणाची न्यायालयानं गांभीर्यानं दखल घेतली असून न्यायालयीन लढ्याच्या माध्यमातूनच आपल्याला न्याय मिळेल असा विश्वास अजित भोरे यांनी व्यक्त केला आहे. तसंच दलित समाजावर होत असलेल्या अन्यायाविरोधात वेळ पडल्यास संपूर्ण महाराष्ट्रात दलित महासंघाच्या वतीनं उग्र आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. महाराष्ट्रातील दलित समाजावर सातत्यानं अन्याय होत असून ही केवळ एका प्रभागापुरती मर्यादित लढाई नसून दलितांच्या हक्कांची व्यापक लढाई आहे, असं मत अजित भोरे यांनी मांडलं. माननीय न्यायदेवतेवर पूर्ण विश्वास असून न्यायालयाचा निकाल योग्यच लागेल, असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान या प्रकरणात अजित भोरे यांचे वकील ॲडव्होकेट शिंदे हे सातत्यानं पाठपुरावा करत असून उमेदवारी संदर्भातील कथित बोगस कागदपत्र समोर आल्याचा दावा करण्यात आला आहे. न्यायालय योग्य तो न्याय देईल असा ठाम विश्वास अजित भोरे यांनी पुन्हा व्यक्त केला आहे.
मी इचलकरंजी प्रभाग नंबर 10मध्ये मी इलेक्शन लढवलो आहे. रवी राजपूत आणि जे आम्ही त्यांचे जाती उमेदवार पत्र भरलेलं आहे, त्या पत्रामध्ये सगळे कागदपत्र भोगस जोडले असं आमची शंका आहे. आणि आम्ही त्या दिवशी छाननीच्या वेळी त्याचं मी छाननीच्या वेळी मी ते तक्रार हे हरकत घालतो, कारण निवडणूक अधिकाऱ्याने आमचं ना कागदपत्र बघता ना आमचे विचार करता किंवा काय आमचं समजून सुद्धा घेतलेलं नाही आणि त्यांनी तसंच सांगून आम्ही वैध केले म्हणून सांगितले. त्यामुळं आम्ही हरकत घेतली असताना घेतली नाहीत त्यामुळे आम्ही आता कोर्टात दाखल केलेला आहे आणि कोर्टातनं आम्हाला न्याय मिळेल असं आमची अपेक्षा आहे.
काय दाखल केलं आहे कोर्टामध्ये?
काय दाखल केलं की सदाजवळ ह्याने जे OBC मोडतो हा आणि मागासवर्गीयमध्ये उमेदवार भरलेला आहे, ते OBCचे आमच्याकडे प्रूफ आहेत. त्यामुळं OBCमध्ये ना भरल्यामुळं, मागासून भरल्यामुळं आम्ही कोर्टाकडे न्याय मागत आहे. आम्हाला कोर्टात न्याय मिळण्याची आमची अपेक्षा आहे.
OBC मधनं कुठला दाखला दिला आहे?
हा मुस्लिममध्ये मोडतो. मुस्लिम असल्यामुळे तो OBCमध्ये मोडतो. त्यानं OBC भराय सोडून मागासवर्गीय भरला. मग मूळ मागासवर्गीय आम्हाला न्याय मिळायला पाहिजे आणि त्याने घुसखोरी केल्या ते आमच्यातनं काढून टाकण्याने आम्ही ते प्रयत्नात आहेत.
न्यायालयात दावा दाखल
न्यायालयात दाखल दाखल केलेला आहे आणि 28 तारखेला पडलेले आहे. 28 तारखेला आम्ही न्यायालयामध्ये आणि परत जाणार आहे.
तुमचं नाव?
अजित अशोक भोरे.